नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत आणि गणपती बाप्पांसाठी 10 दिवस नैवेद्यामध्ये किंवा गोडधोड काय बनवावं हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी. आज आपण गणपती बाप्पांसाठी साबुदाणा खीर फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणारी एक सिक्रेट वापरून ही साबुदाणा खीर बनवणार आहोत. त्यासाठी इथं एक वाटी मी 4 ते 5 तास भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा मी तुम्हाला इथं बोटावरती घेऊन दाखवते की या प्रमाणामध्ये अगदी मऊसूत हा साबुदाणा भिजवला गेलेला आहे. त्यानंतर खीर बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवरती मी स्टीलचं पातेलं ठेवलेलं आहे. स्टीलचं पातेलं हे तळाशी लागू नये यासाठी अगदी यामध्ये थोडंसं पाणी मी टाकलेलं आहे. त्यानंतर या पातेल्यामध्ये अर्धा लिटर प्रमाणामध्ये गाईचे दूध मी घेतलेलं आहे. गाईचे दूध हे थोडेसे पातळ असते, हे तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. आता त्यानंतर हे दूध गॅसवरती अगदी थोडंसं हलकंसं कोमट झाल्यानंतर याच दुधामधील 2 चमचे दूध आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. काढून घेतलेलं जे दूध आहे एका वाटीमध्ये, त्या वाटीमधील दुधामध्ये आपण पोहे खाण्याचा 1 चमचा व्हॅनिला फ्लेवर कस्टर्ड पावडर इथं घेणार आहोत. हेच ते सिक्रेट आहे जे आपण खिरीमध्ये वापरणार आहोत. खीर अगदी अप्रतिम चवीला भन्नाट लागण्यासाठी आणि खिरीमध्ये थोडासा घट्टपणा येण्यासाठी हेच ते सिक्रेट आहे. दुधामध्ये हे कस्टर्ड पावडर अगदी छान असं मिक्स करून घेऊया. दूध अगदी कडकडीत गरम घ्यायचं नाहीये, हलकंसं कोमटच दूध हे मिक्स करण्यासाठी घ्यायचं आहे. ही टिप्स लक्षात असू द्या. त्यानंतर गॅसवरती दुधामध्ये आपण बघू शकता दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. आता यानंतर आपण वाटीमध्ये जे कस्टर्ड पावडर मिक्स केलेलं दूध आहे ते अगदी थोडं थोडंसं टाकून पातेल्यामध्ये एका चमच्याच्या साहाय्याने सतत असं हलवायचं आहे. कारण कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर 2 ते 3 मिनटं मंद मंद ते मध्यम आचेवरती सतत असं हलवायचं आहे, जेणेकरून यामध्ये गिटोळ्या होऊ नये किंवा कस्टर्ड पावडर ही पातेल्याच्या तळाशी बसण्याची शक्यता असते. त्यानंतर जो काही आपण भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे तो इथं थोडा थोडा टाकूया आणि चमच्याच्या साहाय्याने असा सारखा हलवायचा आहे, जेणेकरून साबुदाणा एकमेकाला चिटकू नये. अगदी मोकळा सुटसुटीत खिरीमध्ये छान असा दिसावा, छान असा तो शिजला जाईल मोकळा सुटसुटीत, यासाठी अगदी साबुदाण्याचे छान छान असे दाणे दिसतील इतकी सुटसुटीत अशी खीर बनवायची असेल तर सर्व साबुदाणा एकदम सर्व टाकायचा नाहीये, थोडा थोडा टाकून चमच्याने सारखा असा हलवायचा आहे. आता मंद ते मध्यम आचेवरती एक 5 ते 6 मिनटं आपण साबुदाणा शिजण्यासाठी साईडला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती शेगडीवरती एका साईडला मी इथं तडका पॅनमध्ये 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. आता या तुपामध्ये 5 ते 6 काजूचे पातळ असे काप करून घेतले आणि बदामाचे देखील हे पातळ असे काप या तुपामध्ये छान असा थोडासा रंग बदलेपर्यंत हलकेसे आपण या तुपामध्ये छान असे भाजून घेऊया. आता त्यानंतर हे काजू बदाम आपण जे खीर साबुदाणा शिजण्यासाठी बघा ठेवला होता त्या पातेल्यामध्ये आपण हे काजू बदाम टाकून देऊया. तर बघू शकता यावरती आपण हा सर्वात काजू बदाम टाकून दिलेले आहेत. आता यानंतर पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊया. गॅस अगदी मंद ते मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत अजून 2 वस्तू, त्या म्हणजे साखर आणि विलायची पावडर. तर आता या खीरमध्ये आपण पोहे खाण्याचा अर्धा चमचा विलायची पावडर मी इथं टाकलेली आहे. विलायची पावडरने सुगंध अगदी छान येतो बघा खीरमध्ये. आणि त्यानंतर इथं मोठे 3 चमचे मी इथं साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक ठेवू शकता. साखर टाकल्यानंतर फक्त 1 ते 2 मिनटं सारखं असं हलवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघू शकता आपली ही साबुदाण्याची मोकळी सुटसुटीत खीर इथं तयार झालेली आहे. फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये झटपट एक सिक्रेट वापरून. आणि तुम्हाला तर माहीतच आहे गायच्या दूध हे थोडंसं पातळ असतं, तर हे पातळ दुधामध्ये देखील अशा प्रकारे खीर बनवली जाऊ शकते. बघू शकता कस्टर्ड पावडर वापरल्याने या खीरेला एक फ्लेवर देखील खूप छान येतो, टेक्स्चर आणि घट्टपणा सोबतच ही खीर चवीला अगदी अप्रतिम भन्नाट लागते. तर हे सिक्रेट किंवा खीरमध्ये बनवण्यासाठी कस्टर्ड पावडर तुम्ही आवर्जून घाला, खूप छान अशी खीर होते साबुदाण्याची. आणि 10 दिवस गणपती बाप्पा आपल्या घरी आहेत, तर 10 दिवसामध्ये असा हा गोडाधोडाचा एक पदार्थ तुम्ही नक्कीच गणपती बाप्पांच्या नैवेद्यामध्ये नक्कीच बनवून बघा. आणि मंडळी, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खीर बनवण्यासाठी हे सिक्रेट जे मी आज वापरलेलं आहे हे सिक्रेट तुम्हाला माहीत होतं का, हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगून नक्कीच कळवा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया छानशा एखाद्या रेसिपीमध्ये.